नमस्कार, मी वैष्णवी, Vaishnavi's recipe तुमचं स्वागत आहे. उन्हाळा आहे आणि उन्हाळ्यात thandgar tak म्हणजे आ हा हा परमानंद. तर मसाले ताकासाठी बघा, एक नाही तर दोन लसणाच्या पाकळ्या, थोडीशी कोथिंबीर आणि दोन तीन हिरव्या मिरच्या, एक चमचा ताक मसाला. ताक मसाला नसला तर एक चमचा जिरे नाही तर जिरेपूड घ्या आणि अर्धा चमचा काळं मीठ घ्या आणि मिक्सरला फिरवून घ्या. अजून थोडं बारीक व्हायला पाहिजे असं वाटलं तर दोन तीन चमचे दही घाला आणि मिक्सरमध्ये फिरवून घ्या. यानंतर दोन वाट्या दही, थोडासा बर्फ, एक चमचा मीठ आणि दोन तीन ग्लास माठातलं थंडगार पाणी घालून परत मिक्सरवर फिरवून घ्या. आणि वरून थोडी बारीक चिरलेली कोथिंबीर घालून मिक्स करून घ्या. तर बघा किती मस्त ताक बनून तयार आहे अगदी सोप्या पद्धतीने. तर उन्हाळ्यात अशाच थंडगार मसाले ताकाचा आनंद घ्या आणि आपल्या शरीराला थंडावा द्या आणि नेहमी खुश राहा. रेसिपी आवडली असेल तर लाईक आणि कमेंट नक्की करा आणि अशा वेगवेगळ्या रेसिपीजसाठी या यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करून ठेवा आणि फेसबुक किंवा इन्स्टावर बघत असाल तर फॉलो करून ठेवा. तर चला भेटूया परत अशाच एका नवीन रेसिपीसोबत. बाय.